नमस्कार. श्री स्वामी समर्थांची अद्भुत कथा अदृश्य संरक्षण. जय श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत एक अतिशय सुंदर, प्रेरणादायी आणि मनाला स्पर्श करणारी कथा, स्वामी समर्थांचे अदृश्य संरक्षण. स्वामींच्या कृपेने कसे साध्या मनुष्याचे जीवन बदलते, संकट दूर होतात आणि मन शांत होते, हे आजच्या कथेतून अनुभवायला मिळणार आहे. तर बसून शांत बसून राहा शांतपणे आणि करू करूया सुरुवात श्री स्वामी समर्थाच्या अद्भुत लीलांचे. अक्कलकोट गावात एक साधा शेतकरी राहत होता. त्याचं नाव भीमराव. तो खूप प्रामाणिक, कष्टाळू होता, पण मनाने फार चंचल. छोट्या छोट्या अडचणींवरही तो घाबरायचा, निराश व्हायचा. त्याचे दिवस साधे जात होते, पण घरात सतत भांडणं, शेतात नुकसान, गाई आजारी पडणे असे एकामागोमाग एक संकट त्याच्यावर येत होते. एक दिवस त्याच्या शेजाऱ्याने त्याला सांगितले, "अरे भीमा, तू एकदा अक्कलकोटला जाऊन स्वामी महाराजांचं दर्शन घे. ते स्वतः दत्तात्रेयांचा अवतार आहेत. त्यांचं कृपादृष्टी पडलं की सगळं बदलतं." भीमा मनात म्हणाला, मी काय एवढा मोठा भक्त, मला स्वामी ओळखतील का? तरीही पण तरीही ते तो पहाटे उठून पायी अक्कलकोटच्या दिशेने निघाला. प्रवास आणि पहिलं दर्शन. संपूर्ण अक्कलकोट गावात स्वामींच्या नावाचा गजर ऐकू गजर ऐकू येत होता. स्वामी महाराज वडाच्या झाडाखाली बसले होते. लोक रांगेत उभे राहून त्यांचे दर्शन घेत होते. स्वामी दूर भीमा दुरूनच त्यांना पाहत होता. त्याच्या मनात भीती, मी इतका त्रस्त, स्वामी मला ओळखतील? अचानक स्वामी महाराजांनी जोरात हाक मारली, "अरे भीमा, इतका घाबरून का आलास? इथे ये." भीमरावाच्या अंगावर काटा उभा राहिला. तो धावत गेला, नमस्कार केला. स्वामी म्हणाले, "तुझे मन वाऱ्यासारखं भटकतंय, म्हणून संकटं तुला छळतायत. पण तू एकटा नाहीस, मी आहे." भीमाला पहिल्यांदाच कुणीतरी मना मनातून समजून घेतल्यासारखं वाटले. स्वामींनी त्याच्या डोक्यावर हात ठेवला. भीमाला क्षणात अंग हलके झाले, पण मन शांत झाले. डोळ्यात पाणी आले. अदृश्य संसाराची अनुभूती. दर्शन घेऊन तो गावी परतला. त्या रात्री त्याला एक विचित्र स्वप्न पडले. अंधारात एक मोठं वादळ येत होतं. भीमा वाऱ्यात उडणारइतका घाबरला होता. पण अचानक त्याच्या मागे एक तेजस्वी आकृती उभी राहिली. ती आकृती हात पुढे करते करते आणि आजूबाजूचं वादळ शांत होतं. भीमाला स्पष्ट आवाज ऐकू आला, "भीम्या, मागे पाहू नकोस. मी तुझ्या मागे उभा आहे." अचानक त्याचं स्वप्न तुटलं. तो उठला. तो पूर्ण घामाघूम, पण त्याच्या मनात एक अनोखी शांतता होती. जणू स्वामी प्रत्यक्ष उभे होते.
जीवनातला बदल त्याच दिवसानंतर भीमाचे आयुष्य अलगद बदलले. शेतात अचानक भरभरून पीक येऊ लागले. घरातली भांडणे थांबली. त्याच्या मुलीचं लग्न चांगल्या ठिकाणी ठरलं. गावातली लोक लोकही म्हणू लागली, "भीमा बदलला हो रे." भीमा रोज सकाळी स्वामींचं नाव ज नाव जपू लागला. एक दिवस तो पुन्हा अक्कलकोटला गेला. स्वामी महाराज त्याला बघताच हसले आणि म्हणाले, "अरे भीमा, आता तुझं मन शांत झालं, जीवन सोपं झालं. संकटं येतील, पण घाबरू नकोस. जो माझ्यावर विश्वास ठेवतो त्याला मी कधीही सोडत नाही." भीमा त्यांच्या चरणी बसून रडू लागला. स्वामी म्हणाले, "चल आता खुशीनं घरी जा. तू माझा माणूस आहेस." तेव्हापासून भीमाचं नाव अक्कलकोट परिसरात स्वामीभक्त भीम म्हणून ओळखलं जाऊ लागलं. दरवर्षी तो स्वामींच्या स्मृतीने गावात अन्नदान करायचा. त्याला एकच वाक्य कायम मनात रुजलं, जो जो असा विश्वास त्या विश्वास त्याला तसा अनुभव. मित्रांनो, ही क ही स्वामी समर्थांची अद्भुत कथा तुम्हाला कशी वाटली? स्वामींचे आशीर्वाद सदैव आपल्या सर्वांच्या जीवनात प्रकाश देत राहोत. जर ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांबरोबर शेअर करा आणि अशाच अजून कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जय रघुवीर समर्थ. पुन्हा भेटूया पुढच्या सुंदर कथेसोबत. धन्यवाद.